सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात मात्र ही सन अठराशे त्र्याण्णवला झाली बरं का, कारण की त्या काळी ब्रिटिशांनी स्वातंत्र्याच्या सभामेळ्यावर बंदी घातल्यामुळे लोकांना एकमेकांना भेटता येत नव्हते. तेव्हा टिळकांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकांना संघटित करण्याचा एक चतुर मार्ग शोधला. कारण लोक जर सणासुदीच्या निमित्तानं एकत्र जमायला लागली तर त्यावर कोणीही आक्षेप घालू शकत नव्हतं. याआधी गणेशोत्सव फक्त घरगुती स्वरूपात व्हायचा, पण टिळकांनी या गणेशोत्सवाला मोठ्या मूर्ती, मिरवणुका आणि मंडपामधून सार्वजनिक स्वरूप दिलं आणि इथूनच जन्म झाला तो आपल्या सार्वजनिक बाप्पांचा. सगळ्यात पहिला सार्वजनिक गणपती हा गिरगावच्या केसवजी नाईक चाळीत बसवला गेला. त्यावेळी ढोल ताशांचा दणका नव्हता, भव्य लाइटिंगही नव्हती, पण स्वातंत्र्याची आग मात्र मनामनात पेटलेली होती. अशा रीतीने आपले बाप्पाही न कळतपणे स्वातंत्र्याच्या लढ्यात सामील होते बरं का. आता हा उत्सव आपण खूप मोठ्यानं साजरा करत आहोत, पण यामागचा लोकांना संघटित करण्याचा हेतू मात्र आजही तसाच टिकून आहे. बरं मग लालबागच्या राजाला इतकं का महत्त्व दिलं जातं हे कमेंटमध्ये नक्की वाचा. सबस्क्राईब करा Wedding Gharला आणि शेअर करा ही रील.